आणि आता पाहणार आहोत सविस्तर बातमीपत्र. खासदार संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची विशेष मुलाखत घेतली आहे. बुधवार आणि गुरुवारी ही मुलाखत प्रसारित केली जाणार आहे. मात्र ती प्रसारित होण्यापूर्वीच राजकीय वादळ उठलंय. मुलाखतीच्या टीझरवरून सत्ताधाऱ्यांनी राऊत आणि उद्धव ठाकरेंवर टीकेचे बाण सोडले.
की उद्धव ठाकरेंनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला.
मग राष्ट्रवादीने काय खुपसलं होतं की जेणेकरून तुम्ही राष्ट्रवादी सोडली? रोज उठसूट दिल्लीला
आणि खेकडा हा गुणकारी प्राणी आहे. ज्याला कावीळ झालेला असतो त्याला खेकडा खाऊ घालतात अशी खेड्यामध्ये म्हण आहे. आणि मला तरी असं वाटतं की या खेकड्याला जर सांभाळून ठेवलं असतं तर कदाचित शिवसेनेमध्ये कावीळ झाला नसता. त्याच्याकडे बघून आपण सत्तेत आला होता. आज ती राष्ट्रवादी फुटल्यानंतर किती एक संघ आहे, त्यामुळे कोण कावीळ आहे कोण खेकडा आहे हे सगळं त्यांच्या लक्षामध्ये येईल. आमचं किती नुकसान होईल याच्यापेक्षा शिवसेनेचं नुकसान कोणामुळे झालं, त्या महामंडलेश्वर जो आहेत आमचे आदरणीय संजयजी राऊत यांना महाखेकडा म्हणावं असं मला वाटतं.
जे हास्य जत्रेचा महा एपिसोड उद्यापासून 2 दिवस जे सुरू होणार आहे, त्याचे जे काही टीजर लॉन्च झालंय त्याच्यावर लिहिलेलं आहे की महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख. मला महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख ह्या शब्दावर आणि या पदावर आक्षेप आहे. स्वतःच्या कुटुंबाचे फक्त खिसे भरले तेव्हा महाराष्ट्राबद्दल आठवलं नाही, म्हणून उगाच स्वतःला मोठ्या पदवी देण्यापेक्षा आमच्या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख हा छत्रपती शिवरायच आहे.
शिवसेनेमधील 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय लांबण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि या प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी शिवसेना आमदारांना नोटीस बजावली आहे. मात्र शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना आमदारांनी नोटिशीला उत्तर देण्यासाठी आणखी वेळ मागवून घेतली आहे.
शिवसेनेतील 16 आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण आणखी रखडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काही दिवसांपूर्वीच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ठाकरे आणि शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना आमदारांना नोटीस बजावली होती. मात्र शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना आमदारांनी आपली बाजू मांडण्याकरता आणखी वेळ वाढवून मागितलाय.
मुदतवाढ मागण्याचं कारण असं होतं की त्यावेळेला शुक्रवारी मला वाटतं 7 तारीख वगैरे काही असेल, त्या टायमाला ती नोटीस दिली, त्यात 7 दिवसाचा टाईम होता आणि आम्हाला ती नोटीस मिळाली मंगळवारी, कुणाला सोमवारी कुणाला मंगळवारी. तो एकदम शॉर्ट पिरियड होता म्हणून आम्ही टाईम मागून घेतलेला. त्यात असं कोणतंही पॉलिटिकल कारण नाही आहे.
एकीकडे नोटिशीला उत्तर देण्याकरता शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना आमदारांनी विधानसभा अध्यक्षांकडे वेळ वाढवून मागितली आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेनं यापूर्वीच सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे.
नाही, आमच्याकडनं विलंब होतच नाहीये, विलंब त्यांच्याकडनं होतोय. याबाबत सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही पिटिशन फाईल केलेलं आहे. 15 दिवसात सुप्रीम कोर्टाने पिटिशनचं उत्तर द्यायला सांगितलेलं आहे. आम्ही आता कोर्टात आमचं म्हणणं मांडू.
गेल्या वर्षी जून महिन्यात शिवसेनेत एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात बंड झालं. त्यानंतर शिवसेनेनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह 16 आमदारांना अपात्रतेची नोटीस पाठवली. पुढे हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सत्ता संघर्षावर निकाल देताना घटनापीठानं हे प्रकरण पुन्हा विधानसभा अध्यक्षांकडेच पाठवताना रिझनेबल वेळेत निकाल देण्याचा आदेश दिला होता. आता त्याला 2.5 महिन्यांहून अधिकचा काळ उलटून गेलाय, तरी यावर निकाल काही लागलेला नाही. त्यामुळेच शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या आमदारांनी पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. यावर सुप्रीम कोर्टानं संबंधितांना नोटीस बजावली आहे. दरम्यान विधानसभा अध्यक्षांनी या प्रकरणी दोन्ही शिवसेना आमदारांना नोटीस बजावली होती. मात्र शिंदेंच्या नेतृत्वातील आमदारांनी नोटीसला उत्तर देण्यास वेळ वाढवून मागितलाय. त्यामुळे आता विधानसभा अध्यक्ष कोणती भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. Bureau report, news 18 Lokmat.
अधिवेशनामध्ये मुंबईतील मिठी नदीच्या मुद्द्यावरून खडाजंगी झाली. 2005 पासून 2023 पर्यंत नदीच्या सौंदर्यासाठी किती खर्च झाला तसंच गाळ काढण्यावरती किती खर्च झाला याबाबत SIT मार्फत चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती मंत्री उदय सामंतांनी दिली आहे. मिठी नदी आणि ओढ्यातील गाळ काढण्यात भ्रष्टाचार झाल्याचा विरोधकांनी आरोप केला होता. यावर उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन करणार असल्याची माहिती उदय सामंत यांनी केली आहे.
आपण जे या ठिकाणी प्रसाद लाड साहेबांनी जी मागणी केलेली आहे की याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर कोण होते, कशा पद्धतीनं गाळ काढला गेलाय, किती गाळ काढला गेलाय, किती वाइंडिंग झालेला आहे, 1160 कोटीचं नक्की काय झालेलं आहे, कुठच्या सालामध्ये झालेलं आहे, त्यावेळी कोण अधिकारी होते, याची सगळी माहिती केली जाईल आणि उच्चस्तरीय चौकशी देखील केली जाईल.
उच्चस्तरीय चौकशी केली जाईल.
आज जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत की मिठी नदीचं खोलीकरण, रुंदीकरण, त्याच्यावरती झालेला खर्च, त्याच्यात निघालेला चिखल, तो चिखल कोणाच्या खिशात गेला, आमचं म्हणणं असं आहे, याची चौकशी झालीच पाहिजे. या चिखलाचे वाटेकरी कोण कोण आहेत ते या सभागृहाला कळलं पाहिजे की हा चिखल कुठे कुठे गेला.
2005 सालापासून 2022 सालापर्यंत सातत्याने मिठी नदीचा गाळ काढण्यासाठी 1300 कोटी रुपयाहून अधिक कोटी रुपयाचा खर्च हा महापालिकेतून केला गेला. या बाबतीत मी लक्षवेधी लावली होती. सन्माननीय उदय सामंत यांनी यावर SITची चौकशी केली जाईल. क्रांतीनगर आणि समतानगरमधल्या तिथे राहणाऱ्या ज्या दरवर्षी पाण्याखाली बुडून जाणाऱ्या झोपडपट्टीतील लोकांना, अधिकृत झोपडपट्टी धारकांना तात्काळ घरं दिलं जातील, ही दोन आश्वासनं देऊन याची संपूर्ण SITची चौकशी केली जाईल.
आपण पाहिलं असेल, ह्या चौकशा अनेक लावलेल्या आहेत गेल्या एका वर्षात. बदनाम करण्याचा प्रयत्न मुंबईचा, महाराष्ट्राचा, हे सगळं चालू आहे. पण मुंबईला बदनाम करण्यासाठी किंवा महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी जशी यांची सगळे पूर्ण प्रयत्न चालू आहेत.
आणि या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे दहीहंडी समन्वय समिती आणि मुख्यमंत्र्यांची बैठक झालेली आहे. दहीहंडी उत्सव कसा साजरा करावा यावर या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. सरकारकडून गोविंदांसाठी विमा कवच देण्यात आल्याची माहिती खुद्द प्रताप सरनाईक यांनी दिली आणि गोविंदांसाठी 50,000 रुपये विमा असणार आहे. तर क्रीडामंत्री 27 ऑगस्टला वरळी डोम इथे प्रो गोविंदा स्पर्धा होणार असल्याचंही कळत आहे. साहसी खेळ प्रकारामध्ये आता दहीहंडी क्रीडा प्रकार जो आहे त्याचा समावेश करण्यात आल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलंय.
गोविंदांना विम्याचं संरक्षण पूर्वीपासून राज्य शासनानं द्यावं, जेणेकरून आम्ही जेव्हा सराव करतो त्या सरावापासून सुद्धा आम्हाला विम्याचं संरक्षण कवच मिळालं पाहिजे. ती मागणी मुख्यमंत्र्यांनी मान्य केली. सुमारे 50,000 गोविंदांचं विम्याचं संरक्षण एक महिन्याकरता म्हणजे 75 रुपये एका गोविंदाला अशा पद्धतीनं राज्य शासनाच्या क्रीडा विभागाच्या वतीनं ते संरक्षण देण्यात येईल अशी घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केली. आणि त्याचबरोबर सर्व गोविंदांसाठी गोकुळाष्टमीच्या दिवशी एक स्वतंत्र कक्ष प्रत्येक हॉस्पिटल, तो खाजगी हॉस्पिटल असू द्या किंवा आमच्या महापालिकेचं हॉस्पिटल असू द्या, शासकीय हॉस्पिटल असू द्या, प्रत्येक ठिकाणी स्वतंत्र कक्ष नेमण्यात येईल असं माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं.
जसं प्रो कबड्डी आहे IPLच्या धर्तीवर, आता प्रो गोविंदा ही स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. आणि त्याकरता जे आता सरनाईक साहेबांनी जसं सांगितलं की 50,000 गोविंदांसाठी आपण त्या ठिकाणी इन्शुरन्स त्या ठिकाणी आपण त्यांचा काढणार आहोत आणि तिथं काही जर काही अपघात वगैरे झाला तर त्यालासुद्धा राज्य शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही मदत देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
आणि त्यानंतर वळणार आहोत पुढच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे आणि ती बातमी म्हणजे की एका बाजूला जे आहे जगबुडी नदी संदर्भामध्ये खेड शहरातील जगबुडी नदी ही तुडुंब भरून वाहते, तर नदी किनारे असलेले वस्तीत जाणारे अनेक रस्ते हे पाण्याखाली गेलेले आहेत. जगबुडी नदीबरोबरच नारंगी नदीला देखील मोठा पूर आलेला आहे. दोन्ही नद्यांना पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. अनेक ठिकाणी रस्त्यावरती पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत झालं. देवळा बंदराच्या इथून जाणारा खाडीपट्ट्यातील संपर्क रस्त्यावरती पाणी आल्यानं तुटलाय, तर या रस्त्याचा पूल सुद्धा पाण्याखाली गेलाय. आणि खेडमधील जगबुडी नदीची नेमकी काय परिस्थिती आहे, त्यामुळे काय परिणाम होतोय हे अधिक जाणून घेण्यासाठी आपले प्रतिनिधी चंद्रकांत बनकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, एका बाजूला पाणी पातळी वाढलेली असताना त्याचे काय परिणाम त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे, कुठे कुठे संपर्क तुटल्याचं स्पष्ट होत आहे? चंद्रकांत.
हो, नक्कीच की आता आपण जर बघितलं तर आज सकाळी जगबुडी नदीनं तिसऱ्यांदा धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. माझ्या पाठीमागं आपण बघू शकतो की जगबुडी नदीनं सकाळी 7 वाजता धोक्याची पातळी ओलांडली. त्यावेळेला जगबुडी नदीची जी धोक्याची पातळी ही 7 मीटर आहे, सकाळी 7.50 मीटर इतकी होती आणि आत्ता या जगबुडी नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झालेली आहे. 7.5 50 मीटरच्याही पुढे या नदीची पाण्याची पातळी गेल्यामुळं परिणामी जे ग्रामीण भागात जाणारे जे रस्ते आहेत ते आता पाण्याखाली आहेत. नारंगी नदीला देखील पूर आलेला आहे, त्यामुळं संपूर्ण सखल भागामध्ये भातशेतीमध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. 3 ते 4 फूट पाणी आहे. खाडीपट्टा विभागात जे पन्हाळ जे असेल, बहिरवली असेल, नांदगाव, खारी, सुशेरी या सर्व जी गावं आहेत या गावांचा पूर्णपणे संपर्क तुटलेला आहे, कारण त्या गावांकडे जाणाऱ्या पर्यायी मार्गावर सुद्धा 5 ते 6 फूट पाणी आहे. आपण बघू शकतो की जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यामुळं दुपारीच रत्नागिरीचे जे जिल्हाधिकारी आहेत एम देवेंद्र सिंग यांनी नदी किनारच्या लोकांना सतर्कतेचा आदेश दिलेला आहे. त्यानुसार आता आपण या बाजूला जर बघितलं तर जगबुडी नदीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी कुणालाही विनाकारण जगबुडी नदीच्या किनाऱ्यावरती पाठवलं जात नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खेड दापोली जो प्रमुख राज्यमार्ग आहे त्या राज्यमार्गावर खेड शहरानजीक एकविरा नगर जो परिसर आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावरती पाणी साठलेलं आहे. दुपारी 1 वाजल्यापासून त्या ठिकाणी खेडचा, दापोली आणि मंडणगड या तिन्ही तालुक्याचा संपर्क जो आहे हा तुटलेला आहे. पावसाचा जोर जो आहे हा कायम आहे, कारण आज आणि उद्या हवामान खात्यानं रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे. त्याच्यामुळं पाऊस देखील दमदार आज पडतोय. खेडच्या जगबुडी नदीनं मच्छी मार्केट परिसर जो आहे त्या ठिकाणी जी पूर रेषा असते ती क्रॉस केलेली आहे. त्याच्यामुळं शहरामध्ये कुठल्याही क्षणी पुराचं पाणी भरलं जाऊ शकतं. त्याच्यामुळं नगरपालिकेने आज दुपारपासून वारंवार भोंगे वाजवून त्याचप्रमाणे स्पीकरवर अनाउन्समेंट करून या ठिकाणी शहर नदीकाठच्या गावांना व शहरातील जो भाग पूरप्रवण आहे त्या ठिकाणच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
नक्कीच.
शासनाची जी आपत्ती व्यवस्थापन टीम आहे ती अलर्ट मोडवर आहे. जिल्हाधिकारी जे आहेत ते प्रत्येक वेळेला एक एक तासाला जे आहेत ते अहवाल मागून घेत आहेत. आता जर आपण बघितलं तर ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी जे खेडमधलं पुरे म्हणून गाव आहे त्या गावामध्ये जो पूल जो आहे हा अर्धवट आहे, त्याच्यामुळे त्या गावाचा संपर्क देखील सकाळपासून तुटलेला आहे.
नक्कीच एका बाजूला पाणी पातळी वाढलेली आहे हे आपण दाखवत असलेल्या दृश्यांमध्ये स्पष्ट होताना दिसतंय. आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तिकडे कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला आणि त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ होण्याची शक्यता प्रशासनानं व्यक्त केली आहे. राधानगरी धरणही 95% भरलेलं आहे आणि त्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग झाल्यास महापुराचा धोका आहे. तर पंचगंगा नदी धोका पातळी गाठायला केवळ 3 फूट पाणी शिल्लक आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज झालं असून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तळमजल्यावरील साहित्यही हलवण्यात आलेलं आहे. तर नागरिकांनाही स्थलांतर होण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यातील पूरग्रस्त 28 गावांच्या शाळांनाही पुढचे आदेश येईपर्यंत सुट्या जाहीर केलेल्या आहेत.
आणि कोल्हापूरमधली नेमकी काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे. कोल्हापूर आणि आसपासच्या परिसरातही पाणी पातळी वाढल्यानंतर परिस्थिती आणखी भीषण होत असल्याचं पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवरती कशा प्रकारे सतर्कता बाळगण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे ज्ञानेश्वर?
विशाल, कोल्हापूरसाठी पुढचे 2 दिवस आहेत ते अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत, कारण कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आणि दुसऱ्या बाजूला नद्या या अगोदरच आहेत त्या ओसंडून वाहताना पाहायला मिळत असताना दुसऱ्या बाजूला आता धरणं सुद्धा पूर्ण क्षमतेनं भरायला सुरुवात झालेली आहे. राधानगरी धरण सुद्धा 95% भरलेलं आहे आणि या धरणातून जर विसर्ग सुरू झाला तर मात्र कोल्हापूरला महापुराचा विळखा बसू शकते, कारण सध्या पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडलेली आहे आणि धोक्याच्या पातळीकडे तिची वाटचाल सुरू असताना दिसून येते. अवघे 3 फूट पाणी पातळी त्यासाठी कमी आहे. 3 फुटाने ही जर पाणी पातळी वाढली तर कोल्हापूरला महापुराचा विळखा आहे तो बसणार आहे आणि तो विळखा येत्या 2 दिवसात आणखीनच घट्ट होईल असा पद्धतीचा अंदाज प्रशासनानं व्यक्त केला आहे आणि त्यानुसार प्रशासनानं आता नदीकाठच्या नागरिकांना आहे ते स्थलांतर करण्याच्या सूचना द्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्या पद्धतीच्या उपाययोजना सुद्धा हाती घेतलेल्या आहेत. कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे ते पाणी शिरतं, त्यामुळे इथले सुद्धा साहित्य आता हलवायला प्रशासनानं सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर NDRFच्या तुकड्या सुद्धा कोल्हापूरमध्ये तैनात झालेल्या आहेत. याशिवाय पूरग्रस्त भागातल्या 27 गावातील शाळांना सुद्धा या निमित्तानं प्रशासनानं सुट्टी जाहीर केलेली आहे.
नक्कीच
ही सुट्टी अनिश्चित काळासाठी असणार आहे, कारण पावसाचा अंदाज आहे तो मोठ्या प्रमाणात आहे ते कोल्हापूरमध्ये व्यक्त केला जातोय आणि ज्या पद्धतीनं या ठिकाणी नद्यांच्या पाणीपातळीमध्ये वाढ होताना दिसून येते ती पद्धतीनं जर पावसाचा आणखीन जोर वाढत राहिला तर मात्र ही स्थिती बिकट होण्याची शक्यता आहे ती नाकारता येत नाही.
बरोबर आहे. आणि या परिस्थितीवरती वेळोवेळी आपलं देखील लक्ष अशाच प्रकारे असू द्या.
आणि त्या
प्रशासनानं जे आवाहन केलेलं आहे तर त्यामुळे सावधानता बाळगा असंच आवाहन News18 लोकमतही आपल्याला करत आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. दिल्लीजवळच्या नोएडामधील शहादरामध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे आणि या ठिकाणी पाणी पातळीत वाढ झाल्यानं परिसरातील जनजीवन पुन्हा एकदा विस्कळीत झालंय. तर हिंडन इथे पाणी शिरल्यानं पार्क केलेल्या तब्बल 500 गाड्या बुडाल्याचं कळत आहे. हिंडन नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यानं इकोटेक 3 जवळचा परिसर हा पाण्याखाली गेलाय. हिंडन नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यानं इकोटेक 3 या परिसरामध्ये अनेक वाहनं पाण्याखाली गेली असल्याचं आपण दृश्यांमध्ये देखील पाहतोय. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शेतीच्या वादातून दोन गटात जोरदार राडा झाला. वाद इतका विकोपाला पोहोचला की तलवारीनं देखील हल्ला करण्यात आला. काकानंच पुतण्यावर तलवारीनं वार केलाय. वाळूज औद्योगिक परिसरातील वडगाव कोल्हाटी इथली ही घटना आहे. या घटनेमध्ये खळबळ उडालेली आहे आणि या प्रकरणी वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. तर महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका News18 Lokmat.